महानगरपालिकांचा निकाल आज लागतोय. मुंबईसह राज्यातील विविध शहरांचे कारभारी कोण होणार? मुंबईत महायुती बाजी मारणार की ठाकरे बंधू बालेकिल्ला राखणार? पुण्यात काका पुतण्यांची युती भाजपला मात देणार का? अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आज दिवसभरामध्ये मिळणार आहेत. राज्यातल्या 29 महापालिकांसाठी काल मतदान झाल्यावर आज सर्वत्र मतमोजणी होणार आहे. मतदारांनी काल रांगा लावून मतदान केलंय. मतदानासाठी विविध शहरात संमिश्र प्रतिसाद मिळालाय. सकाळी 10 वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात होणार आहे. हाती आलेल्या आकडेवारीनुसार पुणे महानगरपालिकेमध्ये 52%, नवी मुंबईमध्ये 57%, नाशिक महानगरपालिकेमध्ये 57% मतदान झालंय. परभणीमध्ये 66%, जालन्यामध्ये 61% मतदान झालंय. आता आज लागणाऱ्या महानिकालांची उत्सुकता आहे. या निकालांची अचूक आणि वेगवान प्रत्येक अपडेट तुम्ही आज दिवसभर एबीपी माझावर पाहू शकणार आहात. सकाळी 10 वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात होणार आहे. तुमच्या शहराचा कारभारी कोण याचा निकाल आज लागणार आहे. काल आपण सगळ्यांनी मतदान केलंय आणि आता कोणाचं पारडं नेमकं जड आहे, कोणाला मतदार राजानं कौल दिलाय याची उत्सुकता शेगेला पोहोचली आहे. आणखी 4 तास आहेत. पुढच्या 4 तासात मतमोजणीला सुरुवात होणार आहे. 10 वाजल्यापासून मतमोजणी सुरू होईल आणि या सगळ्या मतमोजणीचे अचूक आणि वेगवान अपडेट्स तुम्ही एबीपी माझावर पाहू शकणार आहात. मुंबईसह राज्यातील 29 महानगरपालिकेच्या निवडणुकांचा आज निकाल लागणार आहे. 9 वर्षांनी जवळपास या निवडणुका होत आहेत आणि या निवडणुका सगळ्याच राजकीय पक्षांसाठी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. 2869 जागांसाठी महानगरपालिकेची निवडणूक झाली आहे आणि या निवडणुकीसाठी 15,908 इतके उमेदवार रिंगणात आहेत. 15,908 उमेदवारांचं भवितव्य पणाला लागलेलं आहे आणि आज मतपेट्या उघडल्यानंतर कोण विजयी होणार आणि कोण पराभूत होणार हे स्पष्ट होणार आहे आणि त्या सगळ्या संदर्भातले अचूक आणि वेगवान अपडेट्स तुम्ही एबीपी माझावर पाहू शकणार आहात. सकाळी 10 वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात होणार आहे. 9 वर्षांनंतर या निवडणुका होत आहेत आणि या गेल्या काही वर्षांमध्ये महाराष्ट्राच्या राजकारणाचा राजकीय पट हा आमूलाग्र बदललेला आहे. दोन मोठ्या पक्षांचं, दोन मोठ्या स्थानिक पक्षांचं विभाजन झालंय, राष्ट्रवादी आणि शिवसेना. आणि त्यानंतर जी समीकरणं बदललेली आहेत, ज्या पद्धतीनं मतदारांची डेमोग्राफी बदललेली आहे, मतदारांची विचार करण्याची पद्धत बदललेली आहे, पसंती क्रम बदललेले आहेत, त्या सगळ्याची कसोटी पाहणारा आजचा दिवस आहे. त्यामुळे आज नेमकं काय होतं याकडे सगळ्यांचं लक्ष असेल. 29 महानगरपालिकांचे निकाल लागणार आहेत. आपण टॅलीकडे लक्ष देऊया. आपल्या टीव्हीच्या वरच्या बाजूला मुंबईची टॅली आहे. 227 जागांसाठी मुंबईमध्ये मतदान झालंय आणि त्यानंतर प्रत्येक पक्षाचं नाव लिहिलं गेलेलं आहे. कोणाला किती मतं मिळाली आहेत आणि कोणाचे किती उमेदवार निवडून आलेले आहेत हे आपल्याला वरती कळणार आहे. महायुती आणि महाविकास आघाडी म्हणजे uddhav thackeray, raj thackeray आणि sharad pawar यांना किती जागा मिळाल्यात हे देखील स्पष्ट होणार आहे. तर टीव्हीच्या उजव्या आणि डाव्या बाजूला वेगवेगळ्या नगरपालिकांची आकडेवारी दिलेली आहे.
पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ अशी वर्गवारी करण्यात आलेली आहे महाराष्ट्रातल्या प्रभागांनुसार. तर टीव्हीच्या खालच्या बाजूला मुंबई महानगर म्हणजे MMR रिजनमधल्या महानगरपालिका ज्या आहेत त्यांची आकडेवारी आपल्याला खाली दिसणार आहे. त्यामुळे एका दृष्टिक्षेपामध्ये महाराष्ट्रभरामध्ये महानगरपालिकांचे निकाल काय लागतायत हे तुम्ही ABP माझावरती पाहू शकणार आहात. आज महानिकालाचे प्रत्येक अपडेट ABP माझावर अत्यंत अचूक आणि वेगवान पद्धतीने दिले जातील. मुंबईकडे खास करून सगळ्यांचं लक्ष आहे, कारण का मुंबईमध्ये दोन ठाकरे बंधूंची युती झाली आहे. 20 वर्षांनंतर ठाकरे बंधू एकत्र आलेत. मुंबईवरती ठाकरेंचा वर्चस्व राहतो की आता महायुतीच्या पारड्यात मतदार राजानं कौल टाकलाय हे काही वेळात स्पष्ट होणार आहे.